काय मॅटर झालंय?
अगं तुला भांड कुदळेस ना, तू जाऊन त्यांना असं कचा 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 भांडशील आणि मग आपलं मॅटर मिटन.
आईला भावकी लय वाईट झालं तुमच्या बरोबर.
हं? हा ना.
तुमच्या जागी जर मी असतो ना तिथंच तो डावला असता त्याला.
अहो भावकी, अहो ते येटर वीस पंचवीस जण होते, आपण दोघं तुका फुकट मार खावा लागला असता.
काय हा, मग आता काय करायचं?
आता काय करू, जाऊ गावात पोरं जमा करू आणि नेऊन चांगलं टिंबर तुडू उग.
काय राव, पोरांची काय गरज आहे? मी एकटा बास झालो ना, सगळी आणली असती
भावकी भांडणाच्या बाबतीत माझा तुमच्यावर विश्वासच नाही.
का?
मला माहिती सगळ्यात आधी तुम्ही पळून जाताल.
मग आता काय करायचं?
आता चल ना पोरं जमा करू, जाऊन हाणू चांगलं त्यांना.
बरं चला, सुट्टीच द्यायची ना आता.
हा सुट्टीच ना
आपल्याकडे असं बघितलं तर कसं काय रागाने. हा
मग.
ओ भावकी भावकी थांबा. ए golya इकडे रे,
काय रे,
चल जरा मॅटर झालाय.
मॅटर झालाय?
हा भावकीचा.
कोणाचा? भावकीचा?
हा अरे काय नाही, कार्यालयात जेवायला गेलतो, वेटर लय रागाने बघत होता.
काय मॅटर झालाय? हा, आणि वेटर का रागाने बघत होता एवढा?
अ, काय तीन पंक्ती झाल्या तरी ह्यो उठा ना, सोळा सतरा गुलाबजाम खाल्ले त्याने. हा, मग याला अजून चार पाच खायचे होते, याने मागितले आणि वेटरने दिलेच नाही.
अरे मग सोळा सतरा गुलाबजामुन खाल्ले होते ना ऑलरेडी, परत काय खायची गरज होती का?
हा
अरे पण माझा कोटा पूर्ण नव्हता झाला ना.
हा
अरे
पण त्याचा काय समज त्या वेटर माझ्याकडे रागाने बघायचा.
नव्हते द्यायचे तर नाही द्यायचे ना, असं रागाने बघायचा काय संबंध आहे?
हा
अरे मग रागानेच बघितलंय ना, एवढं काय तवा झालं मग त्याच्यात?
काय झालं मग, आमचा आत्मसन्मानाला ठेस पोचली.
हा
ओ अच्छा, आत्मसन्मान दुखावला का तुमचा?
तू येतोय का मॅटर मिटवायला?
बर, आता कुठे चालले तुम्ही?
आता चाललोय कार्यालयात तिकडेच त्याला हाणायला, पोरं बिरं घेऊन.
होय, पोर आहे का तुमच्याकडे?
हा आपण तेच गोळा करतोय ना, तू येतोय का नाही तेवढं सांग.
येतो बाबा येतो. आता गावातल्या पोरांचा मॅटर म्हणल्यावर आता मला यावंच लागेल ना, नाही तर उगाच माझ्या नावाने बोंब पिटवता तुम्ही गावभर, गोळ्या आला नाही आणि गोळ्या घाबरला.
हो बर चल मग,
हम्म. चल येतो.
चल. तिकडे कुठे चालले, चला.
ए चला हे भिंगुळे
नाही मग सांगा ना तुम्ही. चल ना.
अ golu dada, या दोघांना घेऊन कुठे चालला तुम्ही?
काय रे करणे? मी नाही चाललो, ते घेऊन चाललेत मला.
कुठे?
अरे ते बंड्याचा मॅटर झालाय, ते मॅटर मिटवायला चाललोय.
कसलं मॅटर झालाय?
काय सांगायचे बाबा तुला, आम्ही लग्नात जेवाय गेलतो का, तीन चार पंक्ती झालं तरी उठा ना, हे सोळा सतरा गुलाबजाम खाल्ले आणि त्याला अजून चार पाच गुलाबजाम खायचे होते.
हा.
फक्त.
वेटर लय रागाने बघत होता त्याच्या ग.
वेटर लागल बघ दादा.
हा म्हणून चाललोय आम्ही वेटरला हाणायला.
ए पाट्या, बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, कुणाचं लग्न होतं गुलाबजाम खायला गेलता तू?
अरे काय माहिती कोणाचा होता, तिथं डीजे वाचत होता. आम्ही थोडं नाचलो नाचलो आणि पहिल्या पंक्तीला जेवायला बसलो.
हा. आगा मग तुम्हाला माहिती नाही लग्न कुणाचं आहे?
नाही
आईला, अरे सोळा सतरा गुलाबजाम खाल्ले तर बास करायचं ना, दुसऱ्याच्या लग्नात गेलता तुम्ही लागा राव, तुम्हाला पटत घे.
आपण गेलोय म्हणल्यावर पोटभर खाऊन येणार ना माणूस, रागाने बघायची काय गरज होती त्याला?
हा
मग तुम्ही त्या वेटरला हाणायला चाललाय होय?
हा मग
हा
हो हो golu dada, यांच्या काही नादी लागू नका.
काय?
आधीच बांड्याची चुकी आहे. बिना आमंत्रणाचा गेलाय जेवायला. ते वेटर लोक आहे ना, बारा पंक्तीचे वाढलेले असतात, त्यांना माहिती आहे कुणाला कसं आणायचं. अहो तुम्हाला तर चमच्यानेच हाणत्यान, बघुल्याने हाणत्यान, पळीत टाकून गुडगुड गुडगुड करत्यान, कळलं का? यांच्या नका नादी लागू, आणि त्या बांड्याची चुकी आहे.
ए, असं कुठे असं कुठे लिहिलंय का बिगर आमंत्रण जेवायला जायचं म्हणून?
हा. ए ए बांड्या, तू गप शांत बस. ए इला, ए कारण्या, तू म्हणतो ते खरं आहे राव.
मग
खरं आहे, बांड्याची चूक आहे, आपण उगाच याच्या मॅटर मध्ये पडतोय राव.
खासान रट्ट बिट्ट.
एक काम कर, चल.
चला आपल्या इकडे.
ए बांड्या, तू बघून घे तुझा मॅटर.
आयला भाऊ की
अरे येत गेले, आता काय करायचं?
ते करण्या म्हणतंय तसं खरं आहे बरं का.
काय
वेटर लोक लय डेंजर असतात, दिसन त्याने हानी त्यात.
मग आता काय करायचं भाऊकी?
आपण एक काम करू, बाई माणसाला सोबत घेऊन जाऊ. हाणलं तर कमी हाणते, आपण कमी मार खाऊ. मॅटर मिटवायचा बघू आपण आता. हं?
मिट मॅटर मिटवायचा,
हा, मंदाला घेऊन जाऊ आणि मंदाला म्हणू की त्याला सॉरी म्हणायला लावू म्हणून.
बरोबर आहे.
आपण त- त्याने सॉरी नाही म्हणल्यावर हा, तसं करू, पण मॅटर मिटू.
मग मी सॉरी म्हणेन, पण आप मिटवायचा आपल्याला, हा नाही वाढवायचा.
हा, वाढवायचा नाही. बरं चला चला.
चला मंदाकडे जाऊ.
पाणी भरायला लागतंय आज.
अय मंदा, चल ना जरा मॅटर झालाय भांड्याचा, तेवढा वाटीस लावून येऊ.
काय रे, मॅटर झाला?
हा
काय मॅटर झालाय?
अगं तुला भांड कुदळेस ना, तू जाऊन त्यांना असं कचा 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 भांडशील आणि मग आपलं मॅटर मिटन.
ए अरे मी काय भांडकुदळ आहे का? काय बोलतोस?
नाही म्हणजे तू समजदार आहे, समजून सांगशील ना त्यांना.
हा,
असं म्हण ना मग.
हा
बरं काय मॅटर झालं?
काय झालं, आम्ही लग्नात जेवायला गेलतो.
हा
बंड्याने फक्त वेटरला पाच गुलाबजाम मागितले आणि त्याने दिले नाही, आणि असा रागाने बघत होता.
भया काय वेटर आहे, पाच गुलाबजामनी काय झालं असतं त्याचं? द्यायचं की बंड्याला पाच गुलाबजाम.
मग
कर कुठं गेले होते जेवायला? कुणाचं लग्न होतं?
लग्न होय लग्नाचं.
आम्हाला काय माहिती लग्न कोणाचं होतं. तिथे डीजे वाजत होता, थोडं नाचलो आणि जाऊन पहिल्याच पंक्तीला बसलो. तीन पंक्ती झाल्या तरी उठलो नाही मी. सतरा गुलाबजामुन खाल्ले होते, अजून फक्त पाच पाहिजे होते, पण वाढपिन वाढले नाहीत मला.
ए अरे मग त्या वेटरचं बरोबर आहे, तो कशाला वाढेल तुम्हाला? रागाने नाही बघणार तर काय करण मग तो? आणि काय झालं रागाने बघितलं म्हणून?
अरे, नुसता रागाने नव्हता बघत, डोळे लाल करून रागाने बघत होता.
हा मला त्याचाच राग जास्त आलाय.
अरे काय माणसं तुम्ही, कसले मॅटर घेऊन आले माझ्याकडे. निघायत ना, जा दुसरा कोणाला तरी घेऊन जा तिथं.
चल ना म्हणजे
काय आहे, आम्ही गेलो असतो पोरं पोरं, पण कसं आहे ती वेटर लोक लय डेंजर असतात, दिसन त्याने हानी त्यात पातीलं घम्यालं वानगाळ पातकोरणी.
हा
कसं बाय माणूस असलं ना सोबत हानत्यान, पण थोडं कमी हानत्यान.
तुम्ही ना असं काम केलं की हाणाच्याच लायकीचे तुम्ही. मी काय तुमच्या मॅटर मध्ये येणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या काय करायचं काय नाही करायचं.
म्हणजे फक्त त्याला सॉरी म्हणायला हवं. हा
अरे काय माणूस आहे, जा इथनं निघ.
बरं मी मी सॉरी म्हणतो, पण चल ना सोबत.
सॉरी म्हण. ए मी नसते येत म्हणलं ना, नाही येत मी, जा
अरे भाऊ की आता फक्त एकच एकच जण मॅटर मिटवू शकतो, हा सरपंच.
चल
चला सरपंच. आयला, मग आम्हाला वाटलं येशील मॅटर मिटवायला.
जा बाबा.
चल.
मॅटर घेऊन आले.
चला बघ. ए, भाऊकी काही दिन्या दिसतंय, चांगला रगट आहे, ह्यालाच घेऊन जाऊ.
हा हा
हा ऐ दिन्या,
हा चला
बोल की.
चल रा आमच्या सोबत मंगल कार्यालयामध्ये जरा मॅटर झालाय, वाडप्याला जाऊन हाणायचंय.
कुठलं फाट्यावरच?
हो.
चल की, आमच्याच पाहुण्याचं लग्न आहे. पण तुम्हाला कुणी आमंत्रण दिलंय?
ए भाऊकी चल दुसरं कोणतरी घेऊन जाऊ.
दु- दुसरं बघू.
अरे वा, मस्त आले नारळाचं झाड. आता फक्त याला उन्हाची सावली केली ना की अजून छान येईल. ए ए अरे कोण आहे रे?
ए सरपंच, ए काय यायचं ना, काय करायला
ए बांडा, काय रे? अरे ते नारळाच्या झाडाला सावली करीत होतो.
नारळाच्या झाडाला चावली?
हा, मग ऊन किती आहे?
आपण इथं काय लक्ष नाही गावावर तुमचं, काय नाही.
आता काय झालं?
हम्म चला आमच्या सोबत, मॅटर झालाय आपला, जाऊन व्हाय ना वाडप्याला हाणायचंय चांगलं.
म्हणजे काय झालंय?
अहो आम्ही एका लग्नात जेवायला गेलो होतो, मी फक्त सतरा गुलाबजामुन खाल्ले हो, अजून पाच खायचे होते पण मला दिले नाही त्यांनी. रागाने बघत होता डोळे लालूच तर माझ्याकडे. चला त्या वाडप्याला जाऊन हाणायचंय आपल्याला.
आईला बंडू, आपल्या वाडीतलं तर काही कोणाचं लग्न नव्हतं, तुम्ही नेमकं कोणाच्या लग्नाला गेलते रे?
सरपंच काय झालं आम्हाला पण नाही माहिती कोणाचं लग्न होतं. उगं पुढं डीजे वाजत होता, भाऊकीला म्हणलं चला जेवून येऊ आपण कार्यालयात.
म्हणजे तुम्हाला आमंत्रण नव्हतं का?
नाही
आईला काय राका, म्हणजे एक तर आमंत्रण नाही आणि वरून लोकांच्या लग्नात जाऊन भांडणं करताय. आता हे असं झालं लगीन लोकांचं आणि नाचता येड
आ- नाचलो ना सरपंच,
मग
नाचला पण.
नाचलो आणि मग जेवायला गेलो आम्ही.
फुकट नाही, नाचलो आणि मगच जेवलोय.
हा.
अरे काय बंडू तुला बोलावा, हा एकट्याने सतरा गुलाबजाम खाल्लं
खाल्लंच, अजून पाच पाहिजे होते.
आणि त्याने दिलं नाही म्हणून तू प- त्याच्यावर भांडणं करायला चालला, हाणायला चालला त्याला.
जाणार हाणणारच त्याला.
अरे ते वाढपी बिचारी किती प्रामाणिकपणे काम करीत असतात. हा अरे त्यांना ठरवून दिलेलं असतं सगळे व्यवस्थित, त्यांना सगळ्या लोकांना पुरवायचं असतं पाहुण्या रावळ्यांना, त्यांच्यावर पण काहीतरी जबाबदारी असते ना त्या वाढप्यांच्यावर. अरे लग्नात येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला पोटभर जेवण भेटलं पाहिजे याची जबाबदारी असते त्या वाढप्यांवर. हा बिगर आमंत्रणाचं गेला आणि वरून सतरा सतरा आणि अठरा अठरा गुलाबजाम खातो. अरे काय बोलावा तुला. अरे लोकांच्या प- पाहुण्या रावळ्यांचा तरी विचार करायचा ना त्या वराडातल्या लोकांचा. हा असं एक एक माणसाने जर सतरा सतरा वीस वीस आणि बावीस बावीस गुलाबजाम खाल्ल्यानंतर त्या पोरीच्या बापाने काय करावं रे? हा
नवरदेवांनी सतरा गुलाबजामुन खाल्ले असते तर मग कसं झालं असतं?
अरे ते लग्न त्यांचं, नवरदेव त्यांचा.
मग वाढप्याने दिले असते ना त्याला अजून पाच दिले असते का नसते सांगा?
अरे अख्ख्या वराडा जर कळलं ना तो आमंत्रणाचा गेला बिगर आमंत्रणाचा आणि गुलाबजाम खातोय दिलं नाही म्हणून बा- भांडणं करतोय, तर हानत्यान तुला सगळी ते येऊन माहितीये का?
सगळं वर ढाली नव्हे भाऊ की?
मग
अरे भाऊकी, अरे बरं झालं त्या नवरीच्या बापाला नाही कळालं, नाही तर आपलं तर
हो ना, मग आता काय करायचं?
कार्यक्रम होता.
पाच गुलाबजाम तर खायचे होते मला.
आय,
तुला गुलाबजामच खायचा असेल ना, एक काम कर, हे शंभर घे, हॉटेलमध्ये जा आणि काय गुलाबजाम खायचे तेवढं खा, परत जाऊ नको तिकडं.
हो.
तरी मी त्याला आधीच सांगत होतो असं काय मॅटर होईल, पण त्याने काय ऐकलंच नाही.
सांगितलं मला तुम्ही को सांगितलं?
आ मग सांगत होतो ना. बर चल गुलाबजाम ऐक.
मग आता गुलाब नाही, आता गुलाबजामुन गुलाबजामुन नाही.
आता गुलाबजाम खा आणि हे असं काय परत करू नको.
येऊ का सर? हा नाही नाही
जिथं आमंत्रण असेल तिथंच जा.
बरोबर.
लग्न असू नाही तर काही असो, कोणता कार्यक्रम असो, कळलं का?
हो हो येऊ का सरपंच?
हा हा चालतंय. ए, याला आहे ना वरून बांधाव.
हो सरपंच.
आता काय झालं
नाही नाही गुलाबजामुन तर मी खातो, पण ते वाढपीने माझ्याकडे रागाने बघितलं त्याचं काय करायचं?
बंडू, तू काय कर माहितीये का, जसं गुलाबजाम खाणार आहे ना त्या गुलाबजाम सोबत आहे ना राख पण गिळून घे.
असं गुलाबजामुन सोबत राग बी घेऊन देऊ असं म्हणता का?
हा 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 हो.
बरं बाकी चल.
बर चल.